माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
हरीची विवाह सोहळ्याची ख्याती ग्वाल्हेरच्या राजदरबारापर्यंत पोहोचली. अतिशय उत्तम स्वर, उच्चार आणि वाणी असलेला एक ब्राह्मण विवाह सोहळ्यासाठी आलाय अशी वार्ता पोहोचल्यावर हरीला दरबारातील राजमाता यांनी आवर्जून राजवाड्यात राजदरबारात निमंत्रण दिलं. ते निमंत्रण मिळाल्यावर हरीच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. त्याने पूर्वी डोकरस काकांबरोबर इथं आल्याचं आणि इथे काही काळ राहिल्याचे धोंडो भट आणि सोनारीणबाई यांना सांगितले. त्यानुसार पुन्हा परिचय करून दिला तर सर्वांना त्या काळाची आठवण होईल असे भटांनी सुचवले. हरीने दरबारात दुसरे दिवशी येण्याचे निमंत्रण स्वीकारले. तिथे गेल्यावर हरीचे स्वागत झाले. अग्निहोत्री ब्राह्मण देखील स्वागताला हजर होते. दरबारात पगडी देऊन, वस्त्र देऊन हरीचा सन्मान करण्यात आला. नंतर काही प्रश्न उत्सुकतेने राजमाता यांनी स्वतःच विचारले. चर्चा करताना त्या विचारत होत्या, गुरुजी, आम्ही इथे अनेक प्रवचनं ऐकतो, कीर्तनं ऐकतो. त्यात श्री समर्थांचे एक वचन कीर्तिरूपे उरावे असे अनेकदा ऐकतो. तुम्ही कसं सांगाल त्याविषयी आम्हाला माहिती? हरीने पुन्हा डोळे बंद केले. कृष्णाजी पंत जे काही बोलत असायचे ते आता त्याला सलग आठवू लागले. त्यांचं स्मरण करून हरी अगदी सहजपणे बोलता झाला. माता, आपण वयाने, अनुभवाने, ज्ञानाने खूप मोठ्या आहात. आपणास आम्ही काय सांगावे? तरीही आपण प्रश्न समोर ठेवलाय म्हणून काही विवेचन मांडतो. कोणताही जीव जन्माला येतो आणि देहात असताना इप्सित जीवित कार्य साध्य करून देहत्याग करतो. कर्म अनुसार प्रत्येकाला योग्य तो जन्म मिळतो. असे असंख्य जीव या सृष्टीत जन्माला येतात.
त्यात विवेकबुद्धी प्राप्त झालेला मनुष्य जन्म हा विशेष सांगितलाय. केवळ समोर आलेले कर्म करणे असे नव्हे, तर ते कर्म संपूर्णपणे योग्य होईल यासाठी बुद्धीचा वापर करून कार्य करणे हे मनुष्य करू शकतो. हे कार्य उत्तम करणे हे त्या मनुष्याच्या अंगी असलेल्या गुणांवर अवलंबून असते. कोणताही जीव हा देहाने गेला तरी त्याच्या गुणांच्या रूपाने तो आपल्या मागे स्मरण ठेवत असतो. ज्ञानेश्वर माऊली आज देहाने आपल्यात नाहीत, मात्र त्यांच्या चरित्रातील, अभंगातील, ज्ञानेश्वरीमधील वर्णन आपल्याला आजही गुणरूपाने ज्ञानेश्वरांचे दर्शन घडवते. हेच आपल्याला कीर्ती या अर्थाने लक्षात घ्यायला हवे. गुणाने जर आपण मागे काही शिल्लक ठेवत असू तर ते कीर्तिरूपानेच असावे, अपकीर्ती नसावी असे समर्थांना सुचवायचे आहे. रावण देखील सर्वांच्या स्मरणात आहे आणि रामराया देखील. असेच काही काळ हरिगुरुजी सर्वांच्या समोर विवेचन मांडत होते. प्रश्नांना सुयोग्य उत्तर दिल्यावर हरीने जुना परिचय सांगितला. ती आठवण सांगितल्यावर राजमाता म्हणाल्या, अरे खरेच आपण भेटलो आहोत आधी. तुमच्याबरोबर त्यावेळी असलेले राजकुमार सध्या शिक्षणार्थ बाहेर आहेत. डोकरस काका देखील सध्या इथे नसतात. आपण आम्हाला माते समान आहात असे म्हणून हरीने त्यांना लवून वंदन केले. त्यावेळी हरीचे पांडित्य आणि नम्रता पाहून राजमाता यांनी आवर्जून इथे कीर्तन करावे असा आग्रह धरला. हरिगुरुजींना तो आग्रह मोडवला नाही. हरिकीर्तन करण्याचा हरीला आजवर कधी प्रसंग आला नव्हता, पण या निमित्ताने भगवंताची ही देखील सेवा आपल्याकडून होईल असे समजून हरीने दुसरे दिवशी कीर्तन सादर करण्याचे मान्य केले. निवासाच्या स्थानी हरिगुरुजी परतले. जे जे कृष्णाजी पंत सांगायचे ते ऐकून ग्रंथांमधील त्यांचा संदर्भ शोधण्याची हरीची जी वृत्ती होती ती आज उपयोगाला येत होती. आपल्याला हरीकडून ग्रंथाचे अर्थ जाणणारे धोंडो भट आणि सोनारीणबाई अगदी आनंदात होते. हरीचा झालेला सन्मान पाहून त्यांना भरून आले होते. जणू काही त्यांच्या मनाप्रमाणेच झाले होते. त्यांना कीर्तन उत्तम होईल याबद्दल शंकाच नव्हती आणि अगदी झालेही तसेच.
पगडीचा पोशाख करून हरिगुरुजी कीर्तनाला उभे राहिले. अतिशय रसाळ वाणीने संगीत अभंग सादर करून त्याचे विवेचन संपन्न झाले. खूपच भावपूर्णता होती कीर्तनामध्ये. सर्वजण ऐकताना एकरूप झाले होते. कीर्तन संपूच नये असे वाटत होते सर्वांना. या कीर्तनाच्या संपन्नतेवर राजमाता प्रसन्न झाल्या. त्यांनी एक भला मोठा रथ हरिगुरुजींना दान करण्याचा संकल्प जाहीर केला. आता रथ आपल्याला गरजेचा नाही आणि नको त्या मोहात अडकायला नको म्हणून हरिगुरुजींनी अगदी मनापासून नम्रतेने राजमाता यांना सांगितले की तो रथ आपण एखाद्या योग्य व्यक्तीला द्यावा. असा संपूर्ण ग्वाल्हेरचा कार्यक्रम संपवून सर्वांची भेट घेऊन हरिगुरुजी आणि मंडळी पुन्हा घराकडे निघाली. घरी पोहोचण्याचा निरोप पूर्वीच धोंडोभटांनी पाठवला होता. घरी सर्वजण हरी येणार म्हणून वाटच पाहत होते. सर्वांची भेट घेतल्यावर हरीने शांत बसून कृष्णाजी पंतांना सर्व इतिवृत्तांत सांगितला. धोंडो भट यांनी आवर्जून पंतांची भेट घेऊन हरीच्या कीर्तीविषयी सांगितले. हे सर्व ऐकून पूर्वी हरीच्या विषयी काळजी वाटणारे पंत गहीवरून गेले. हरी मात्र आता पुढे काय साध्य ठेवावे या चिंतनात गढून गेला होता. पुढे हरीला काही साध्य मिळाले का? हरीला आणखी कुठे प्रवासाचा योग आला का? हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय. जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ॐ नमो नारायणाय. जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.